किती सुंदर कलर दिसत आहे ना हा. तर ह्याचा अजून रोप तयार झालेलं नाही आहे. तर हे बारामतीला मी कृषी प्रदर्शन बघायला गेले होते तेव्हा एक छोटीशी फांदी मोडून आणली होती आणि ती फांदी अठरा अठरा जानेवारीला आम्ही कृषी प्रदर्शन बघायला गेलेलो. तर आज अठ्ठावीस फेब्रुवारी आहे, तर एका महिन्यामध्ये हे बघा, हे या पद्धतीने हे फुलाचं कळ्या होत्या ह्या सगळ्या, तर ह्याचं हे फूल उमललेलं आहे. तर अठरा तारखेला आम्ही गेलो. अठरा तारखेला आम्ही येत संध्याकाळी आमच्या पुतणीच्या घरी थांबलो आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी चार वाजता मी आले, तर तेव्हा ही फांदी मी लावलेली आहे. तर तरी देखील जर आपली इच्छाशक्ती असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नसते. तर हे तुम्ही पाहू शकता की एक दिवस पूर्णपणे ही फांदी अशीच होती पिशवीमध्ये, पर्समध्ये, तरी देखील ह्याच्या कळ्या उमललेल्या आहेत आणि मला असं नाही वाटत की हे झाड, ही शेवंती आता जाईल म्हणून. तर तुम्ही देखील असे प्रयत्न करत राहा, कारण गार्डनरला सर्व काही माप असतं. धन्यवाद.